करता त्याला त्या सतरा रुपयाची गरज नाही, त्याला गरज आहे शेतीमालाचे दर वाढवणे, आधारभूत किमती वाढवणे आणि त्यांना सपोर्ट करण्याची व्यवस्था निर्माण करणं. ते कधी सरकार करणार हा आमचा खरा म्हणजे प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, पीक विम्याची देखील परिस्थिती वेगळी नाही. एक रुपयात पीक विमा म्हणून सगळ्यांनी पीक विमा काढला असेल, पण अध्यक्ष महोदय कापूस, मूग, भुईमूग, कांदा, तूर या पिकांना अजूनही पीक विमा मिळालेला नाही. तुम्ही फलटण तालुक्यात चौकशी करा, कुणालाच पीक विमा परत मिळत नाही. अध्यक्ष महोदय, सोलापूर जिल्ह्यातील तीन लाख अठरा हजार एकशे चव्वेचाळीस शेतकऱ्यांनी त्या पाच पिकांचा पीक विमा भरला, पण एकाला पण अजून पीक विम्यातून भरपाई मिळालेली नाही. पीक कापणीचे प्रयोग करून त्याचा अहवाल कृषी आयुक्ताला पाठवण्यात आलाय, पण त्या ठिकाणाहूनही काहीच निर्णय झालेला नाही. अशी स्थिती प्रत्येक जिल्ह्यात आहे. मी सोलापूरचं फक्त उदाहरण घेतलं. अध्यक्ष महोदय, अटी आणि शर्यती एवढ्या लावलेल्या, शर्ती एवढ्या लावलेल्या आहेत की अध्यक्ष महोदय शेतकऱ्याला मिळतच नाहीत पैसे. हे एक रुपयाचा पीक विमा, पण सरकार हजारो कोटी रुपये त्या विमा कंपन्यांच्या पोटात हातात देतं, त्यांच्या खिशात घालतं. त्या हजारो कोटी रुपयातले किमान निम्मे तरी पैसे महाराष्ट्रातल्या जनतेला, शेतकऱ्यांना ज्यांनी विमा काढलाय त्यांना परत यायला पाहिजेत. ह्यांना आता शेतकऱ्यांना अध्यक्ष महोदय त्या विमा कंपन्यांना आता शंभर टक्के प्रॉफिट झाला. पूर्वी शेतकरी विमा भरायचे, प्रीमियम भरायचे, ते शेतकरी येऊन लढाई करायचे, वाद घालायचे. आता एक रुपयानं विमा निघालाय म्हटल्यावर कोण नादाला लागत नाही आणि इकडे हजारो कोटी रुपये विमा कंपन्यांच्या खिशात घालायचं काम चाललंय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी आपणाला विनंती आहे की या फसव्या योजनांच्याकडे देखील सरकारने लक्ष देणं आवश्यक आहे.